नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. आता आपण पुण्याच्या आंबेगाव बालाजीनगर कात्रज या पूर्ण परिसरामध्ये आहोत आणि ते प्रभाग क्रमांक अडतीस ई चे उमेदवार आहेत, भाजपचे अधिकृत उमेदवार श्रीयुत व्यंकोजी खोपडे सर. तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की एकूणच ही प्रचाराची रणधुमाळी, त्याबाबत कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि मतदारांना कशा पद्धतीने ते आवाहन करतायत. सर.
प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आज खऱ्या अर्थाने प्रचाराचा अंतिम टप्प्यातले दोन तीन दिवस राहिले आणि आज सुपर संडे आहे, तर सकाळपासूनच डोंगरावरती मॉर्निंगला जाणाऱ्या लोकांना भेटण्यापासून झालेला आजची सुरुवात ती आज अनेक सोसायट्या या भागामध्ये मोठमोठ्या सोसायट्या आहेत.
हम्म हम्म
त्याच निमित्ताने आज आम्ही इथे आंबेगाव पठारावरती चंद्रांगण ही मोठी सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि नागरिकांना भेटतोय, नागरिकांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करतोय की या देशामध्ये जर नरेंद्र मोदीजींच्या सरकारने चांगलं काम केले, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या सरकारने चांगलं काम केले, पुणे महानगरपालिकेमध्ये मुरलीधर अण्णांच्या नेतृत्वात चांगलं काम होतंय, भीमराव अण्णा असतील, योगेश अण्णा असतील, संजयजी जगताप असतील, संग्रामजी थोपटे असतील, या मंडळींच्या माध्यमातून या भागामध्ये चांगलं काम होतं, तर निश्चित पुण्याचा महापौर येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा असेल हे सर्व चित्र बऱ्यापैकी स्पष्ट झालेलं आहे. मग प्रभाग क्रमांक अडोतीसचा नगरसेवकही भारतीय जनता पार्टीचा असावा, याच माध्यमातून आम्ही लोकांमध्ये जातोय, विश्वास संपादन करतोय आणि त्या ठिकाणी लोकांना सांगतोय तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला मतरूपी आशीर्वाद देऊन आम्हाला निवडून द्या. तर हा सगळा उपनगरीचा उपनगराचा भाग आहे, याला दक्षिण पुणे म्हणतो आपण, उपनगरीय भाग आहे आणि समाविष्ट भागांचा बराचसा एरिया याच्यामध्ये येतो.
हम्म
पहिल्या अकरा गावात गेलेल्या अकरा गावात गेलेली दोन हजार अठरा साली जी गावं गेली अकरा, त्याच्यामधला हा आंबेगाव पठारचा भाग आहे.
हम्म
आंबेगाव बुद्रुक, आंबेगाव खुर्द या भागामध्ये प्रामुख्याने खूप मोठ्या नागरी समस्या आहे. नागरीकरण इतक्या मोठ्या प्रमाणात झाले, ग्रामपंचायत स्तरावरती तुटपुंज्या व्यवस्था त्या त्यावेळी निर्माण निर्माण करण्यात आल्या जशा होत्या तशा, परंतु आज एवढं मोठं नागरीकरण झालंय, परंतु या भागामध्ये अजूनही समस्यांचा खूप मोठा पाडा आहे. मग यासाठी आणि अकरा गावां तेवीस गावांची समाविष्ट गावं आणि पहिला हद्दीतला भाग असा समतोल विकास या भागात करावा लागेल. समाविष्ट भागांमध्ये भरघोस निधीची गरज असणार आहे. मग भरघोस निधी जर आणायचा असेल तर तो विरोधी बाकड्यावरचा नगरसेवक आणू शकत नाही, तो सत्ताधारी पक्षाचा नगरसेवक पाहिजे जो मुख्य खात्यातून मुख्य खात्यातून बजेट मागू शकतो. महापौर आमचा बसणार आहे तुम्ही म्हटलात तर महापौराकडून विशेष बजेट मागू शकतो आणि त्याही बजेटमध्ये नाही झालं तर मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे आहेत, राज्याचे प्रमुख ते आमचे आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही निधी आणू शकतो. आणि याचं एक कारण असे, आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ शकतो का, ते आम्हाला निधी देऊ शकतात का, तर त्याचं एक उदाहरण गेल्या पाच दिवसापूर्वीच झाले. पुणे शहरातली प्रचाराची शुभारंभाची नारळ फोडण्याची सभा जर कुठं झाली असेल तर याच प्रभाग क्रमांक अडतीस मध्ये कात्रज चौकात मुख्यमंत्र्यांनी केली आणि त्यावेळी पुणेकरांना त्यांनी आश्वस्त विकासाबाबत केलं. तसेच दक्षिण पुण्याच्या या समाविष्ट भागाच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही हे आश्वासन त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी येथील तमाम नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना दिलंय. आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाला जर नागरिकांनी साथ दिली तर आम्ही त्या ठिकाणी सांगतो की मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आम्ही पाच वर्ष पडू देणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. शरद पवार साहेब हे खूप मोठे नेते आहेत, ते देशाचे सर्वोच्च नेते आहेत, ते पुणे जिल्ह्याचे आहेत, त्यामुळे त्यांना या ठिकाणी जनाधार मानणारा वर्ग आहे. परंतु आता नवी पिढी जी आहे, खऱ्या अर्थाने साहेबांबद्दल नेहमी आदरच आहे मलाही, परंतु नवी पिढी, नवं जनरेशन, तुम्ही आम्ही मतदारांचा कौल जर पाहिला, मतदारांचा या ठिकाणी आज तुम्ही आम्ही नगर परिषदांमध्ये जर निकाल पाहिला तर जनतेचा जनाधार हा आता भाजप सोबत आहे. कारण की जी भाजपची काळामध्ये जी विकासाची गंगा आज संपूर्ण देशामध्ये होतीये, इन्फ्रास्ट्रक्चर असन, नागरिकांना प्रत्यक्ष लाभ असन, किसान सन्मान योजना असन, लाडकी बहीण असन, अशा एक ना अनेक प्रत्येकापर्यंत ती योजना पोचते. त्यामुळे भाजपने केलेला बदल, भाजपच्या काळात होत असणारा ब नागरीकरणाच्या सुविधा पाहून जनतेचा जनाधार आता भाजप सोबत आहे. तुम्ही आम्ही पाहिले गेले कित्येक वर्ष पुण्याची मेट्रो जी कागदावरती होती ती मेट्रो जर प्रत्यक्षात कुणाच्या काळात धावायला लागली असेल तर ती भारतीय जनता पार्टीच्या काळात धावायला लागली आहे. आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी त्या मेट्रोचं भूमिपूजन त्यांनी केलं आणि उद्घाटनही त्यांनी केलं. असं दोन्ही कामं करणारे एकमेव आहेत. मला असं वाटतं की ज्या उमेदवाराला जन त्या ठिकाणी जनता पाठिंबा देणारे तो उमेदवारही त्या ठिकाणी सक्षम पाहिजे, तो त्यांचे प्रश्न प्रामुख्याने मांडणारा पाहिजे. नुसता मांडणाराच नाही तर तो वेळ प्रसंगी त्या गोष्टी करून आणून घेणार, घडवून आणून करून घेणारा पाहिजे. ही इच्छाशक्ती तिथल्या स्थानिक नेतृत्वाची पाहिजे आणि त्याला साथ देणाऱ्या वरिष्ठांचे हातही त्या ठिकाणी लागतात. तुम्हाला आम्हाला माहिती आहे, नुसती नगरसेवक होऊन उपयोग नाही. तिथं सत्ता भाजपची जर महानगरपालिकेत असणार आहे, तिथं राज्यात देवेंद्रजी असणार आहेत, तर ही कामं बिग बजेट कामं करायची असेल तर वरतून पाठिंबा पाहिजे. आदरणीय माझ्या मागे, माझ्या पार्टीच्या मागे, माझ्या सर्व उमेदवारांच्या मागे आमचे नेते मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा भक्कम पाठिंबा आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये मी आवर्जून सांगन, भरघोस निधी आणून या भागाचा जो काही नागरिक प्रश्न आहे आणि उमेदवारांच्या ज्या काही मतदारांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.